पुढे एंडिंगला नाही, मध्येच ठेवूया. हा, हे असं अलिबागला ठेवूया एकदा आपण. हा चालेल.
अगं चष्मा नाही लावलाय भाऊ, मला काय कळत नाही.
हो.
थांब, सेल्फी मोडवर ना. त्यांनी सगळं हेच केले. फोटो काढते रे.
ए योगेश, तू पण इकडे माणगावलाच राहतो.
चालू आहे ना ग?
एक हे जातानाचा व्हिडिओ वगैरे करतो.
असू दे, जशी असेल तशी.
न सांगता चांगली येते.
हा, ए हे बघ.
अरे थांब यार, घाई पण फार आहे. हा जा, हाय कर आणि तिकडे जा.
हाय. हा.
नाही, एकशे तीनच आहे त्याच्यावर पण बघ.
सुरेखा, सुरेखा, लवकर ये, लवकर ये. तोंडावरचा मास्क.
आपण आपल्या गेट टुगेदरला सुरुवात करूयात. म्हणजे तशी सुरुवात तर सकाळी आपण आल्यापासून झालोय, फोटो सेशन आणि व्हिडिओला. सर्वप्रथम मार्च एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॅचचे तुम्ही सगळेजण एकमेकांना भेट आपण सगळेजण एकमेकांना भेटायला उत्सुकतेने आलात, त्याबद्दल सर्वांकडून सर्वांचे जोरदार स्वागत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरं तर हे गेट टुगेदर थोडंसं होईल नाही होईल अशी शंकाच होती, पण तरी पण इतक्या सगळ्या संख्येने आपण जमलो, कारण आतून कुठेतरी मनातून ओढ होती की एकमेकांना भेटायचं आहे.
आणि त्या कुठेतरी आंतरिक ओढीनं आपण इथं खेचलो गेलोय. कारण मुळात कसं असतंय, दहावी बारावी पर्यंतची जी मैत्री असते ना, ती मैत्री अशी मनातून आतून निस्वार्थपणे ती झालेली मैत्री असते. कदाचित दहावी बारावी नंतर आपण आपल्या व्यावसायिक जीवनाला लागतो, त्यावेळी झालेल्या आपल्या ओळखी, त्यातून झालेल्या मैत्री वगैरे त्या कुठेतरी थोड्याशा स्वार्थाशी किंवा आपल्या कामाशी अशा निगडीत असतात. पण दहावीपर्यंतची जी झालेली मैत्री असते त्या मैत्रीमध्ये कुठेही स्वार्थ हा नसतो.
ओळख येतं ना त्यातला
त्याच्यामुळे अगदी निस्वार्थ मैत्री म्हणून एक आंतरिक ओढ आपोआप निर्माण होते आणि त्यामधूनच आपण सगळेजण आलो. खरं तर सोळा एप्रिल दोन हजार सतरा रोजी आपण आपलं पहिलं गेट टुगेदर शाळेत केलं. म्हणजे सुरुवातीचं सत्र आपण शाळेत घेतलं आणि त्याच्यानंतर गिरीशने ठरवलेल्या फार्म हाऊसवरती आपण दुसरं सत्र घेतलं आणि दिवसभर आपण ते छान गेट टुगेदर केलं. आणि त्याच्यानंतर जवळजवळ सात वर्ष लागली आपल्याला पुन्हा एकत्र यायला. याच्यानंतर निदान आपण चार वर्षांनी तरी येऊयात दरवर्षी एकत्र.
दरवर्षी
दरवर्षी तयारी आहे? हा, मग काय, मी तयारच आहे.
मुलांची लग्न तेव्हा जाऊया.
स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. त्यांनी भेटणारे त्यांनी मनाची थोडीशी तयारी करून ठेवा. तत्पूर्वी आपण या कार्यक्रम त्यांनी फक्त आपल्या मनाची तयारी करून ठेवा की बाबा आपण एकतीस वर्षांनी भेटतोय तर हा
काहीतरी करून दाखवावंच लागेल. काहीतरी करावंच लागेल बाबा.
असं आपण हो,
मोबाईलला गाणं लावलं लगेच सुरू.
तत्पूर्वी आपण थोडंसं एक श्रद्धांजलीचा कार्यक्रम घ्यायचा आहे. आपल्यातला राजेश उतेकर आणि गण गणपत महिपत ना, हां महिपत, हां, या दोघांचं दुर्दैवी निधन झालेलं आहे.
महिपत मारे.
महिपत महाडिक महाडिक
हो, महिपत मारे माहिती आहे. महिपत मारे.
हां महिपत लक्ष्मण महाडिक या
हा, महिपत.
एक आपल्या ग्रुपवर फोटो आलेला, बाकी कुणाचं नाही कळलं ना, एकच होता.
आणि मग आपण कार्यक्रमाला सुरुवात करू. याच
आम्ही जुने माहिती आहे सगळं.
हो येस,
बाकी आपण
तरी प्रत्येक आधीच्यांनी पण जरा सांगा एकेकावर.
हॅलो,
असं चेहरे क्लिअर नाही दिसत इकडून, उजेड येतोय ना, उजेड येतोय आणि क्लिअर नाही होईल ना.
असू दे, असू दे. हा, नंतर करते मी.
माझं नाव समीर गुरव. मी पुण्यामध्ये राहतो, चिंचवड येथे, आणि माझा एक स्वतःचा व्यवसाय आहे.
हे फॅमिली सांग कोण कोण आहे.
एक छोटासा मुलगा आहे आणि मी इंडस्ट्रीयल मध्ये सप्लाय करतो.
बायको किती आहे?
एकच आहे, एकुलती एकुलती एकच आहे.
सांगणार नाही कोण.
एकच.
हॅलो हॅलो मी हॅलो मी ज्ञानदेव पांडुरंग भोकरे, कोशिमले. मला एक मुलगा आहे, त्याने आताच ग्रॅज्युएशन वगैरे केलं आहे. एम बी एचं ॲडमिशन घेऊनच आलो आहे मी त्यासाठी. आणि तुम्हाला बघून सर्वांना खूप आनंद झाला. यापुढे पण आपण बरेच वेळ एकत्र येऊ अशी मी आशा करतो आणि सर्वांनी त्याला सहभाग व्हा. बस, धन्यवाद, thank you. मी नोकरीला आहे. पहिलं मी मुलुंडपासूनच मुलुंडला राहायला आहे आणि मुलुंडलाच नोकरीला आहे.
माझं नाव राजू मोरे. मी राहायला मुंबईला आहे आणि सर्व्हिसला मी स्पोर्ट्समध्ये आहे. जे इंटरनॅशनल स्पोर्ट्सचे प्लेअर तयार होतात आमच्याकडं. आणि प्लस मी राहायला माझं घर ठाण्यात आहे आणि गाव तर आपलं निजामपूर आहे. आणि दोन मुलं आहेत, मिसेस आहे, छोटासा परिवार सुखी आहे आणि तुम्ही सर्व मिळल्यामुळं खूप आनंद आहे. Thank you.
Satish Mahadik, वापीला असतो, गुजरात वापीमध्ये. प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करतो.
अरे पुढे
हा, म्हणजे एक बायको, छोटासा परिवार आहे. एक मुलगी, एक मुलगा आहे. आणि एक आहे म्हणून सांगितलं, एकच.
मी नाही नाही, असं नाही. अं, मी प्राध्यापक राजेंद्र आप्पा पोळ, अं, मुंबईमध्ये नागरिक शिक्षण संस्थेचे वाणिज्य आणि अर्थशास्त्र महाविद्यालय येथे प्राध्यापक आहे. एन्व्हायरमेंटल स्टडीज हा विषय शिकवतो. माझी मिसेस सुद्धा प्राध्यापिका आहे आणि एक मुलगा आहे आणि तो दहावीला आहे. नंतर मी थोड्या वेळानं थोडंसं बोलणार आहे आठवड्यांना उजाळा देण्यासाठी. तात्पुरता फक्त परिचय.
हॅलो, माझं नाव दिनेश भालेकर. मी बा बामणगावचा आहे. अ, मुंबईला नवी मुंबईमध्ये खारघरमध्ये राहतो. माझा पण स्वतःचा एक्सपोर्ट इम्पोर्टचा व्यवसाय आहे आणि अ, एक मुलगा आहे, मुलगी आहे. मुलगा बारावीला नवोदयला आहे, म्हणजे अकरावीला ॲडमिशन घेतलं आहे नवोदयला आणि आता तो बारावीला गेला आहे आणि मुलगी सहावीला आहे.
नमस्कार, माझं नाव गोविंद परशुराम कासार उर्फ बंधू, सगळ्यांचाच बंधू, सगळ्यांचाच बंधू होतो शाळेत सुद्धा. माझी संधीच घालवली सगळी.
माझा माणगावला एक छोटासा व्यवसाय आहे, कासार एंटरप्राइज म्हणून, ॲक्वा प्युरिफायचं. आणि मी आता ग्रामपंचायत सदस्य आहे. राजकारणामध्ये मी माणगाव तालुका सरचिटणीस, भारतीय जनता पार्टीचा माणगाव तालुका सरचिटणीस आहे. दोन मुलं आहेत, एक मुलगा तेवीस वर्षाचा, बायको एकच आहे आणि एक मुलगी आहे, ती नर्सिंग करते.
कोण खरं नाही सांगणार ना, एकच सांगणार.
मी मी जगदीश परशुराम कोकाटे, कोस्ते बुद्रुक राहतो आणि तिथं घरीच आहे. पोस्को महाराष्ट्रामध्ये काम करतो आणि दोन मुलं, एक बायको. मुलगी बी एस सी नर्सिंग करते आणि मुलगा इलेक्ट्रिकल लास्ट वर्ष.
राजाराम रामचंद्र झोरे, गाव माझं जोर, आडनाव झोरे, राहतो कन्नडला, आता सध्या माणगावला राहतो, अमित कॉम्प्लेक्सला. आणि मला दोन मुलं आहेत. मुलगा आहे तो एन I टीला आहे चेन्नईला, ती कॉम्प्युटर इंजिनियर म्हणून, आणि मुलगी आहे, एकच बायको आहे. आणि छोटासा परिवार, सुंदर परिवार, मस्त आहे. आणि दररोज आम्ही संध्याकाळी पाच ते सहा इथे स्विमिंगला येतो.
संध्याकाळी इथे भेटायचं.
दोन महिन्याला सुट्टी आहे.
सम्या योगेश मेहता, एक मुलगा आहे, एक बायको आहे आणि माझं माणगावमध्ये मेडिकल स्टोअर आहे.
नमस्कार आणि सगळ्यांना धन्यवाद सगळे आल्याबद्दल. नवीन हॅलो, आता येतोय. नमस्कार, नवीन चंद्र नारायण जोशी माझं नाव आणि सध्या मी गुजरात अहमदाबाद इथे नोकरीला आहे. मला एक मुलगा आहे, सध्या ट्वेल्थ स्टँडर्ड झालाय आणि आता याच्यासाठी तयारी करतो इंजिनिअरिंगसाठी. आणि एकच मिसेस, अहमदाबादला असतो. माझं घर निजामपूरच आहे.
दोन तीन गुणाचे असेल तर ते सांगा, हायलाइट करा, आपण सत्कार करूया.
नमस्कार. अतिशय उत्स्फूर्तता असणाऱ्या या दुसऱ्या गेट टुगेदरची आणि या दुसऱ्या गेट टुगेदरचं खरोखरच ज्यांना आतुरता लागली होती ते सगळ्यांनीच हा क्षण पाहिला आणि हे पाहण्यासाठी धर्मिष्ठा मेहता गुड्डी, खरोखरच तुला हॅट्स ऑफ, कारण की तुझा तुझ्याबद्दल जेवढं बोलायचं आहे ना ते फार कमी पडेल. तुझी स्तुती मी स्पष्ट भाषेत सांगतो की तुझी स्तुती होणार नाही आहे. अशी एका व्यक्ती किंवा आमच्या बॅचमधून आणि आपल्या विद्यार्थी आपल्या आपली मैत्रीण हे काम करते याचा सार्थ अभिमान आपल्या सगळ्यांना पाहिजे.
कारण की ती आपल्यासाठीच नाही करत, कोणाला पुण्यावरून, कोणाला दुबईवरून, कोणाला अहमदाबादवरून आणि कोणाला रत्नागिरी, अलिबाग अशा या महाराष्ट्राच्या म्हणजे वेगवेगळ्या भागातून प्रत्येकांना एकत्रित करणं आणि प्रत्येक मित्राशी कनेक्टेड. आजचा जो युग आहे तो म्हणजे आहे आपला याचा आहे सगळं, म्हणजे धाकधुकीचा नाही, दगदगीच्या या जीवनामध्ये सुद्धा आपला कुटुंब शाळेवरती शिक्षक आहे म्हणजे ती, आणि आज तिचं सगळं हे कुटुंब करून आणि त्याच्याबरोबर सुद्धा समीर तिला जो सहकार्य करतोय आणि इथे खरोखरच हा जो काही योग आला हा योग दरवर्षी यावा असा प्रत्येकाला मी विनंती करतो. आणि माझं नाव, आपण मित्रमैत्रिणी आहोत, आपण आता भेटल्यानंतर ह्यानंतर ह्या जगामध्ये क्षणिक जीवन आहे. राजू माझा भाऊ मागच्या वेळी इथे होता आणि आज नाही आहे, आपणही उद्या कोण यातला नसेल तर आपण हे भेटतोय ना, हे आपण भेटतोय म्हणजे काय, कशासाठी आलोय की आपली शाळे जीवनाची आठवण तर आहेच, पण आपण भेटल्यानंतर आपल्याला सुद्धा ह्यातून काहीतरी आनंद भेटतो. भेटतो की नाही प्रत्येकाने सांगावं, कारण की आपली मुलं बाळं विचारतात तुमच्या मैत्रिणी मित्र मिळाले तुम्हाला, मग तुम्हाला त्या पहिल्या आठवणी झाल्या असतील, खूप तुम्ही मजा केली असेल, खूप म्हणजे तुम्हाला आनंद झाला असेल, मग त्यांनाही तर कुटुंबालाही आनंद मिळतो. त्यामुळे मी असं म्हणतो की आपण आनंद घेण्यासाठी आलो इथे. तर मी मा हा मी माझा आता फक्त मा, मी माझं इंट्रोड्यूस देतो. मी दिनेश उतेकर, माझं गाव कुंभारते. मी एक बिल्डरकडे आहे, प्रायव्हेट कंपनी आहे, लक्ष Lashkariya group of companies. Last forty years company आहे ती आणि मुंबईमध्ये टॉपर कंपनी आहे ती, डेव्हलपमेंटमध्ये एक नंबरची कंपनी आहे एस आर एची. आणि त्याच्यामध्ये मी ॲज अ म्हणजे सगळेच पोस्टिंग माझ्याकडे असतात, मी बघत असतात माझे मित्र पण. म्हणजे माझ्या दादाची माझ्यावरती मेहरबानी असेल, आज ते आमदार आहेत. मी बारावी नापास आहे, पण मी बारावी नापास असून सुद्धा माझ्या हाताखाली आज ग्रॅज्युएट वगैरे आर्किटेक्ट इंजिनियर हे काम करतात. मी सांगतोय म्हणजे की माझा मोठेपणा सांगत नाही की मी कमी शिकलो तुमच्यामधून सुद्धा, पण मला तुमच्यासारख्या मित्रांचे सपोर्ट मिळतात. नव्या मला प्रत्येक वेळी माझे कार्यक्रम काय होतो तेव्हा मला मेसेज करत असतो, तू पुढे जा, सुरेखा करत असते, या सगळ्या करत असतात. तर ते मला प्रत्येक वेळी असं सांगतात की तू हे करतोस ते मला आवडतं. पण मी विचार करतो मी शिक्षण कमी घेतलं असेल तरी चालेल, पण माझ्या क्षेत्रामध्ये माझ्या शिक्षणापेक्षा माझा हुद्दा केवढा मोठा असेल. तर माझ्या जसं मला गिरीशबद्दल मी सगळ्या मित्रमैत्रिणीला किंवा माझ्या जगात कुठेही फिरताना सांगतो की माझा मित्र आहे, मी गेल्यानंतर खुर्चीतून उठतो आणि मला बसवतो, काय माझी लायकी आहे. पण तो बोलतो ती लायकी तुझी आणि माझी नाही, तू माझा वर्गमित्र आहेस, तू माझा मित्र आहेस, हे महत्वाचं आहे. असे जोडलेले असे जोडलेले रिलेशन आहेत.
आणि हे मी सांगत असतो माझ्या मित्रांबद्दल. योगेश तर माझा जीव आहे, तो तर मला काय दिवस राहत नाही. आणि सा- हो, जीव आहे तो म्हणजे काय सारखा जीव म्हणजे त्याचा जीव म्हणजे तो मला काय रे दिना असा झाला काय असा, म्हणजे त्याचे माझे आम्ही एकमेकाला शेअर करत असतो. नाही रे बाबा, तो आहे तसाच आहे रे, तसाच राहू दे रे झोरे, झुलवू नको त्याला झोऱ्या. चला या.